संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामधील दोन अश्वांपैकी एका अश्वाचं रविवारी सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. हिरा असं या अश्वाचं नाव होतं. दरम्यान हिराच्या मृत्यूमुळे वारकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामधील दोन अश्वांपैकी एका अश्वाचं सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. ही वार्ता पसरताच वारकऱ्यांमधनं हळहळ व्यक्त करण्यात येते. हिरा असं या अश्वाचं नाव आहे. श्रीमंत शितोळे सरकार यांचा हा अश्व आहे. हिरा हा गेल्या 8 वर्षांपासून माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सेवा देतोय. तो शितोळे सरकार यांच्यासह बेळगाव जिल्ह्यातील अंकली इथून माऊलींच्या पालखी सेवेमध्ये दाखल झाला होता. माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याबरोबरच या दोनही अश्वांनी प्रस्थान ठेवलं होतं. त्यांनी तब्बल 30 किलोमीटरचं अंतर चालल्यानंतर पालखी सोहळ्यामध्येच हिरानं अखेरचा श्वास घेतलाय. हिराच्या मृत्यूनं समस्त वारकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.